नमस्कार मित्रांनो, परवा दिवशी माझ्यासोबत एक खूप वाईट घटना घडलेली आहे. ती घटना मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी कुंदन शिंदे आपल्या Raj mata goat farmमध्ये स्वागत करतो. तर काय अशी घटना घडली होती परवा दिवशी आपल्यासोबत शेळ्या चारत असताना. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण दहा वाजता शेळ्या सोडल्या आणि आपण शेळ्या चारत होतो. तर शेळ्या चारत असताना बारा वाजता आपल्यासोबत ही घटना घडली आहे. तर नेमकं काय झालं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे शेळ्या चारत असताना मी शेळ्या चारत होतो, मस्तपैकी शेळ्या चारत होत्या. अचानक शेळ्या पळायला लागल्या. तर मी पाहायला पळत ला पळायला लागल्या शेळ्या, तर मी पाहायला गेलो. जवळच उभा होतो मी सुद्धा, शेळ्या वाळत होतो. तर शेळ्यांमध्ये अचानक बिबट्या आला. तर मी खूप ओरडाओरडा केल्या आणि पळत सुटलो मी शेळ्यांच्या, ज्या शेळीकडे बिबट्या आला होता तिकडे पळत सुटलो. तर एका शेळीला, आपल्या पहिल्या वेताच्या शेळीला बिबट्याने बिबट्यावर बिबट्याने हल्ला केला आणि त्या शेळीला त्याने मारून टाकले. त्या ठिकाणी पळत सुटलो तर त्याने आरडाओरडा केला आणि सोडून दिले त्या शेळीला आणि पळून गेला बिबट्या त्या ठिकाणी. तो माझ्यावरसुद्धा हल्ला करायला येत होता, पण माझ्याकडे हत्यार होतं, त्यामुळे तो पळाला त्या ठिकाणावरून. तर मी लगेच तात्काळ त्या शेळीला घेऊन घराकडे निघालो आणि घरी येऊन मी वन विभागाला फोन केला. तर वॉचमन होते त्या ठिकाणी, त्यांनी फोन उचलला. ते म्हणाले तर हवालदारांना फोन करा बुवा, त्यांच्या परवानगीशिवाय आम्ही त्या ठिकाणी येऊ शकत नाही स्पॉटवर बुवा, ज्या ठिकाणी तुमची शेळी बिबट्याने पकडलेली आहे. मग हवालदार साहेबांना, मॅडमांना फोन केला मी. तर त्या मॅडमांनी तात्काळ त्यांना परत शिपाईला फोन केला आणि त्या ठिकाणी शिपाई, वॉचमन सगळे आले पाहणी करण्यासाठी. आपल्या शेळीला कुठं पकडले आहे बिबट्याने, कोणत्या ठिकाणी पकडलेलं आहे, किती दात लावलेले आहेत वगैरे असं पाहणी केली त्यांनी. व ते सांगायला लागले तर बुवा हे प्रकरण खरंच बिबट्याचंच आहे बुवा. तर काय सुमारा किती वाजले होते काय हे सगळे त्यांनी विचारपूस केली आणि त्या ठिकाणी ते म्हणाले तर तुम्ही म्हणे यावर्षी वनचराई भरलेली आहे का म्हणे. तर मी सांगितलं नाही, यावर्षी काही वनचराई भरलेली नाही. तर म्हणे भरून द्यायची ना वनचराई, वनचराई भरलेली असती तर तुमच्या शेळीचा पंचनामा झाला असता बुवा. तर मी त्या ठिकाणी सांगितलं त्यांना, सर बुवा आम्ही तर दरवर्षी पंच वंच वनचराई भरत असतो, दरवर्षी वनचराई भरतो, तुम्हाला तुम्ही तुमच्याकडेच देत असतो वनचराई. तर पावती मागत होते ते वनचराईची. तर दरवर्षी वनचराई भरत असतो आम्ही, माझ्या जशा शेळ्या वाढल्या एकाचे दोन, दोनाचे चार अशा बऱ्याच शेळ्या झाल्या आता. तर मी तेव्हापासून तुम्हाला वनचराई देण्यास सुरुवात केली म्हटलं, तर तुम्ही पावतीच देत नाही म्हटलं, दरवर्षी वनचराई भरतो तर. तर आता कसं काय पावती मागतायत बुवा तुम्ही माझ्याकडनं? तर ते म्हणाले, तर म्हणे पावती कोणाकोणाला देऊत म्हणे आम्ही, तर दहा लोकांचे नाव असतात म्हणे एकाच पावतीवर म्हणे, आणि एकच पावती असते बुवा आणि त्याच्यावर मागे दहा लोकांचे नावं लिहिलेले असतात म्हणे. तर मग त्या दहापैकी आम्ही कोणाकोणाजवळ पावती देऊ म्हणे, असं सांगायला लागले ते. तर हे पहा, माझ्याजवळ कुऱ्हाडसुद्धा होती सोबत, त्यामुळे रोज मी कुऱ्हाड ठेवत असतो. तर ते असं सांगायला लागले की बुवा पावती कोणाकोणाला देऊ म्हणे. तर मी सांगितलं त्यांना, तुम्ही स्पेशल स्पेशल पावती द्यायला पाहिजे बुवा, प्रत्येकाने वनचराई भरलेली असती, मग समजा प्रत्येकाच्या अशा शेळ्या जर पकडायला लागले आणि एकच पावती दिली तुम्ही दहा लोकांनी मिळून, तर हे चुकीचं आहे वन विभागाचं. तर यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा आजूबाजूला जंगलात शेळ्या चारत असताल, तुमच्या स भागातसुद्धा असा जंगल एरिया असेल किंवा तुमच्या मुक्त संचार शेळ्या असतील, तर ही काळजी तुम्ही घ्या मित्रांनो. जर तुम्हीसुद्धा वनचराई भरलेली असेल तर जाऊन फॉरेस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही पावती घेऊन या त्याच्याकडनं, कारण ती पावती असेल तरच आपली जर शेळी फॉरेस्टमध्ये खाल्लेली असेल किंवा जंगलात खाल्लेली असेल बुवा वाघाने, तर ते आपला पंचनामा करत नाही मित्रांनो. या ठिकाणी लक्षात घ्या तुम्ही. जर आपल्या स्वतःच्या मालकीची जागा आहे बुवा, खाजगी शेत आहे, त्या ठिकाणी मेलेले असेल तर करतात ते, पण जर समजा जंगलात पकडलेले आहे बुवा, फॉरेस्टमध्ये तुमची शेळी पकडलेली आहे, तर ते त्या ठिकाणी पंचनामा करत नाही. हा माझा स्वतःचा स्वतःला अनुभव आलेला आहे, तर त्यामुळे हा मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तुम्हीसुद्धा काळजी घ्या तुमच्या शेळ्यांची आणि तुमच्यासोबत अशी घटना घडू नये. माझ्यासोबत अशी घटना घडलेली आहे, तर तुम्ही ही खूप काळजी घ्या मित्रांनो. फॉरेस्ट ऑफिसमध्ये जाऊन वनचराई भरलेली नसेल तर भरून घेऊन द्या आणि पावतीसुद्धा सोबत घेऊन या. आणि जर पावती दिलेली नसेल तर पावती मागून घ्या आजच तुम्ही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच सांगणार आहे मित्रांनो. खूप कष्ट करत असतात प्रत्येक शेळी पालक म्हणा, मेंढी पालक म्हणा, किंवा आपल्याजवळ मोठ्या गायी असतील ज्या जंगलात चरायला जात असतील, त्यांचीसुद्धा तुम्ही वनचराई भरलेली नसेल तर भरून द्या आणि पावती त्यांच्याकडनं घेऊन या, तरच आपला शेळीचा पंचनामा होईल, अन्यथा आपले सगळी इतक्या दिवसाची मेहनत वाया जाते. हाच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संदेश देऊ इच्छितो की आपल्यासोबत अशी घटना घडू नये. माझ्यासोबत खूप वाईट अशी घटना घडलेली आहे. यामागेसुद्धा माझ्या चार ते पाच शेळ्यांना बिबट्याने पकडलेलं होतं आणि त्याच्यात फक्त मला एका शेळीचा विमा भरपाई मिळालेली आहे, शेळीची रक्कम मिळालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो.
बाकी तीन शेळ्या.
आणि एक जो बोकड होता त्या बोकडाचा आपल्याला आणि त्या तीन शेळ्यांचा पंचनामा झाला नाही, कारण त्या ठिकाणी त्यांना फक्त दात लावलेले होते आणि ते मेले नव्हते. त्या कारणामुळे फक्त जो प्राणी मेलेला असतो त्याच प्राण्याचा पंचनामा होत असतो. मग काय मित्रांनो, आपल्याला ते प्राणी शेवट विकावेच लागत असतात कमी भावाने, कारण की ते शेवट चारा खात नाही आणि त्यांची तब्येतसुद्धा खूप खराब होत असते.
त्यामुळे आपल्याला आपल्याला प कमी भावात ते प्राणी विकावे लागतात. अशा वेगवेगळ्या अडचणी येत असतात मित्रांनो मुक्तसंचार शेळीपालनात. काय करणार, पण आपला व्यवसाय आहे शेळीपालन. अशा जंगल भाग आहे आपला, डोंगर भाग आहे, सगळीकडे दोघी तिघी बाजूने डोंगर आहेत. त्यामुळे असे वन्य प्राण्यांचा, बिबट्याचा, वाघाचा, लांडग्यांचा खूप त्रास आहे. आणि ही जेव्हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो, की जेणेकरून त्यांच्याही आजूबाजूला मुक्त संचार शेळी असतील तर त्यांना ही माहिती मिळेल आणि ते तात्काळ आपल्या शेळ्यांचा बचाव करतील. विमा भरला, पंचनामा केला नसेल, होत नसेल किंवा वनचराई भरलेली नसेल तर वनचराई भरून आणि ज्या ज शेळ्या जंगलात वाघाने बिबट्याने पकडलेल्या आहेत तर तो त्यांना नुकसान भरपाई मिळेल. हीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न आहे. तर नक्की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मुक्त संचार शेळीपालनात अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अडचणी येत असतात, तर आपल्या व्हिडिओवर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.